मावळ लोकसभा मतदारसंघामध्ये सहा विधानसभा येत असतात आणि आपण साई विधानसभा मतदारसंघामध्ये भारतीय जनता पार्टीची ताकद अतिशय चांगल्या प्रकारे केलेली आहे. त्यामध्ये पनवेल नेहमीच आघाडीवर राहिलेला आहे. मोठं मताधिक्य देणारा म्हणून पनवेलकडे आपण पाहतो. पण आदरणीय माजी खासदार रामशेठ ठाकूर असतील आणि आता आमदार प्रशांतजी असतील, यांच्या मार्गदर्शनाखाली त्यांच्या सर्वांच्या सर्व सहकार्यांच्या माध्यमातून पनवेल मतदारसंघातून आणि पनवेललाच लागून असलेल्या उरण मतदारसंघातून मोठी आघाडी देण्याचं काम या निवडणुकीमध्ये निश्चितपणे केलं जाईल. आपला खासदार कर्जत मतदारसंघ आहे. कर्जत मतदारसंघामध्येही आपली ताकद अतिशय चांगली आहे. भारतीय जनता पक्षाचं काम या मतदारसंघामध्ये पूर्वीपासून अगदी जनसंघापासून चांगलं काम या ठिकाणी सुरू राहिलेलं आहे. त्यामुळे सर्व कार्यकर्त्यांनी अधिकची मेहनत घेऊन हा मतदारसंघही आता मजबूत केलेला आहे. मावळ मतदारसंघामध्ये मावळ विधानसभा मतदारसंघामध्ये आपल्या कार्यकर्त्यांनी बाळासाहेब भेगडेंच्या माजी मंत्री यांच्या नेतृत्वाखाली चांगली रचना केलेली आहे. मागच्या अपघातानंतर आता अपघात होणार नाही याची पूर्ण पूर्णपणे खबरदारी, जे काही बॅरिगेट्स लावायला पाहिजे, ज्या ज्या धोक्याच्या सूचना आहेत त्या त्यांनी दिलेल्या आहेत. त्यामुळे मावळ मतदारसंघ एक चमत्कार करून दाखवल्याशिवाय राहणार नाही. पुढचे जे दोन मतदारसंघ आहेत, मग अश्विनीताई जगताप त्या ठिकाणी आहेत, शंकरराव जगताप आहेत, त्यांचे सर्व सहकारी आहेत. एक मोठा मतदारसंघ म्हणून त्यांच्या विधानसभा मतदारसंघामध्ये मतदारांची संख्या आहे. स्वर्गीय लोकनेते लक्ष्मण भाऊ जगताप यांच्या कुशल मार्गदर्शनाखाली मोठी आगेकूच केलेली आपण पाहिलेली आहे. तोच त्यांचा कार्याचा पुढचा भाग अश्विनीताई आणि लक्ष्मण भाऊचे बंधू शंकरराव त्यांचे सहकारी आणि तिथे असणारे सर्व मंडळ अध्यक्ष असतील, विधानसभा अध्यक्ष असतील, मोठ्या प्रमाणामध्ये मोठं आता मताधिक्य देण्याकरता सज्ज आहेत असं आपण पाहतोय.
मुख्यमंत्री महोदयांना मला अतिशय नम्रपणे सांगायचं आहे, मताधिक्य देणारे आमचे हे दोन मतदारसंघ कदाचित महाराष्ट्रामध्ये सर्वात पुढे असतील अशा प्रकारचा आशावाद या ठिकाणी पनवेल आणि जगतापताईंच्या मतदारसंघातनं मोठं मताधिक्य दिलेलं महाराष्ट्राला पाहायला मिळेल. आणि आपल्यावरती पक्षानं जी ही जबाबदारी रायगडमध्ये, मावळमध्ये आणि कोकणामध्ये येण्याची जबाबदारी दिलेली आहे, हे तिन्ही मतदारसंघ तुमच्या शब्दाप्रमाणे मोदी साहेबांचं चारसो के पार, अब की बार तिसरी बार मोदी सरकार,
भारत माता की.
हे जे काही आपण टॅगलाईन ठेवलेली आहे त्या टॅगलाईनला हे तिन्ही लोकसभा मतदारसंघ आणि मावळच्या बाबतीमध्ये सांगायचं तर मावळ लोकसभा मतदारसंघ आपण त्या त्या उमेदवाराच्या आमचा आग्रह मान्य करून आपण त्या त्या उमेदवाराच्या पाठीशी आम्ही ठामपणे मोठ्या मताधिक्यानं उभं राहू, एवढंच या निमित्त या निमित्तानं अतिशय नम्रपणे सांगतो.